नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वासुंदे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले होते. गटाला तर आपला काटकीर लढती बघायला मिळाल्याच, परंतु मित्रांनो सेमीला सुद्धा काटकीर लढती आपल्या या मैदानात बघायला मिळाल्या. मित्रांनो, सेमी क्रमांक 8मध्ये पंचम hindkesrisarja आणि पिंटूशेट मोडक वडके यांचं कॉकटेल ही A1 जोडी पब्लिकने मित्रांनो ही गाडी लागली होती. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये मित्रांनो आपण जर बघायला गेलो तर सर्जाची आणि कॉकटेलची गाडी सर्वात मागे राहिली. मित्रांनो, असं कधी होत नाही, कारण तुफान अशा स्पीडचे दोन्ही नंदी आहेत. मित्रांनो, नक्की काय कारण आहे एवढी मागे का जोडी राहिली आहे? कॅमेऱ्यात पण मित्रांनो एवढं दिसून येत नाही, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच कॉकटेल आणि सर्जा कमबॅक करतील, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. दोन्ही नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.